खाली जाऊन बघायला होते. परवा कशी मस्त पुढ्यातनं गेली, काळोख काळोख सगळा होता. मामा म्हणतात ते व्हिडिओ केले ते दाखवले नाही मला, म्हटलं पाठवतो तुम्हाला. आता हा व्हिडिओ त्याच्यातच ॲड करतो त्याला. अरे हा इथं जर सरकलो तर झपकन यायचो खाली. हो, ट्रेन काय आपण जाऊ तेव्हा दुसरी येईल, पण ट्रेन सारख्या चालू आहेत. असुरड्यात असताना सारख्या दिसायचं नाही.
पाण्याची बॉटल काढायची होती ती राहिली.
चला आता राहून दे, खाडीत जाऊ. <laughs> खाडीत.
तो बघ आपण पाणी मगाशी हे केलं ना पर्या, तो पाणी
हा तेच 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 तो धबधबा दिसतो. ब्लर का होतय, ब्लर का, ब्लर नको होऊस रे, ब्लर नको होऊस.
हो हो, तिथं आहे, जाऊन बघून ये जागा. आम्ही चोकरले.
रेल्वे ट्रॅक इथं. परवा मी रात्री आलो होतो ती क्लिप बघा. सगळं कन्फ्यूज झालं होतं मी, कुठल्या दिशेला चिपळूण कुठल्या दिशेला मुंबई. ट्रेन आली ना तेव्हा. पाऊस आता काय चालूच ना, थांबतोय, थांबलेलाच नाही तो. हा
भिजून आला असतो ना, काय मला टेन्शन नाही.
ओ my God,
जीव नाही त्याला, तो जाणार ना कुजणार तो.
नुकसान नुकसान. ओके बघ आता परवा काय समजलं मला. आता सांग मला चिपळूण कुठे आहे? परत सांग एकदा, चिपळूण इकडच ना? हा हा
हा समोर
कुठे मकाने कुठे आहे?
ओके.
हा असंच आलोय फिरत फिरत,
रेल्वे बघायला आलेला.
खेकडी वेकडी भेटली तर
आता ह्या पा- पा- पाण्याला पण पाणी आहे ना.
आलो असंच.
हम्म हम्म हम्म
आपला टाइम होता ना आज,
मोकळे झालेले लवकर.
बोला कामावर सुटलेला, बोला जावं येऊ चल, आता तर वेळ भेटत नाही, आपण जाऊन फिरून येऊ, जाऊन फिरून तिकडे यायची ना मस्त.
हो ते आवाज नव्हता येत जवळ येईपर्यंत, समजत नाही.
ह्याला आवाज देत नाही.
हा सोनगाव सुरंग, सोनगाव सुरंग अशी तिकडून येते ट्रेन. भारी. परवा इकडून आली रात्री चिपळूणकडनं. ए काय काय तो कारेटा?
ती कारेटाची वेळ आहे, कारेटा म्हणतो ना.
हा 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 मग ते काल पोरं उतरली ती कुठं?
इथं उतरून त्यातनं गेला,
हे इथनं ह्याच्यातनं गेले, ह्याच्यातून गेले. मी म्हटलं अरे मग मोठी वाटली मला नदी. हो रात्रीचं काय समजतंय, आपण इथेच खाली गेलेलो ना.
इथेच खाली उतरलो.
केवढा एरिया आहे हा. हा म्हणजे तो पहिला जो परशुराम घाटातनं दिसतो बघता तो तो समोर, बरोबर.
तो समोर
ओके चिपळूण.
त्याच्या पलीकडे हा चिपळूणचा घाट.
हो मग परशुराम घाट हा इथं वर. मी असं येड्यासारखं झालं मला ते सुधारलंच नाही तर काय ते पावसाने. पावसान बोलते काळोखात. त्या दिवशी पण पाऊस पडूनच गेला होता. हो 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 हो. तो व्हिडिओ टाकतात ते बघायला पाहिजे कोणत्या वेळेत जातात. पाणी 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 पाणी. आपण उतरत नव्हतो ना तिकडून पलीकडून, असं वाटलं खोल आहे. <laughs> हो हो हो. हा याला इथं बघ किती पाणी आहे.
बॅटरी दे.
बॅटरी थांबा,
नाही गॅपमध्ये कुठं बसलेलं असते तर
कुठं ठेवली मी बॅटरी? बॅटरी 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 धर. रशी बिशी नाही हा असं.
असं.
चल आता. हम्म, पाय बस सरकतोय.
हो
आईला पडलो असतो आता. हम्म. हे हे बघ काय हाताला लागलं वरती. शी, हे काय कोळ्याचं जाळ तरी म्हटलं असं काय लिपलिपीच लागतंय हाताला.
कोणाला?
कोळिष्ट आहे सगळा कोळिष्ट. कुठं उतरले होते ते? कुठल्या ह्याच्यातून आले होते बाहेर? हे ट्रेन आली,
हो
चल जाऊया. उतर खाली
किती खोल आहे बघू दे.
बघा आधी. असू द्या, त्या ट्रेनच्या नादात उतरू नको पटकन, नाही तर जायला पडायला व्हायचं. अरे बापरे, ढोपरापर्यंत आहे पाणी, थंडगार. <laughs> पण सगळी माती आहे. माल डबा आहे, मालगाडी आहे, मालगाडी. ओहो, गुडू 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 गुडू.
हे ते इकडून गेले असतील ह्या साईडने. हा रे बाय, हिनं पण हॉर्न नव्हता काय, ते हॉर्नच देते ती नव्हता दिला. समजलं असतं काय पटकन आले पुढ्यात. किती डबे आहेत बापरे, लांब लचक येतात. समोर दिसतं काय पाण्यात? आपण नंतर गडूळ करतोय पाणी. अरे बापरे, आहे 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 खेकडा हाय.
ठीक आहे नाही.
अरे देवा, काढणार कसं त्याला? लोकांनी पेरणी केली ते हिरवं दिसायला लागलं बघा, भात पेरणी. आणि इकडून पूर्ण चोंड्याला आहे ना असे खड्डे खड्डे आहेत बीळ ते खेकड्यांचे. हे बघा खाली दिसतात. आम्हाला दिसले पाच सहाशे. आम्ही आलोय खरं लवकर, काळोख झाला ना की यायला पाहिजे, मग नक्की भेटतील. आणि हे पाणी इकडे तिथे मोर हे काय म्हणतात ब्रिज छोटूसा. ट्रेनचा आवाज येतोय, गेली कुठं ट्रेन, गेली कुठे? वरून आलो तिकडून धबधब्याकडून, म्हणजे वरून तिकडचं ते पाणी असं इकडे येतंय आणि हे जाऊन मिळतं तिकडे खाडीला, वाशिष्ठी खाडीला. इकडं इकडच्या साईडला चिपळूण, इकडे ट्रेन जाते मुंबईला, असं आहे. आणि मी परवा कन्फ्यूज होतो, रात्रीचे आम्ही आलो, मी म्हटलं इकडे चिपळूण आणि इकडं मुंबई, असं झालं होतं माझं. हे खेकडी पकडायचं इथे का लावलंय? नाही झाड लावलंय त्याच्यात काहीतरी, ह्याच्यात ना खेकडी पकडत पाण्यात ठेवत, त्याला काहीतरी म्हणतात, मला नाही आता माहीत. असं आहे. खळखळतंय पाणी, खळखळून वाहतंय, किती मस्त. वा वांगी छान छान. हे बघा वांग आलंय, दिसलं का? वांग धरलं पण एवढ्या लवकर, आधी लावलेलं असेल. ओके, हे वांग वांग वांग. चला आता हे पेरूचं झाड, वा पेरू नाही दिसत आहेत, मालक नेत असतील काढून, म्हणूनच पेरू नाही दिसत. तिथनं काय हातपाय धुवायला जातात का खाली? असेल पायऱ्यात. मोगऱ्याचं झाड आहे, मोगऱ्याचं फुल, कळी, कढीपत्ता, आंबा. हे काय चाफा, व्हाईट चाफा आहे का कुठला माहीत नाही. कोकम.
सगळ्यांच्या झाडांची नावं मला माहिती आहेत नाही, म्हटलं ना आठवायचीत. नारळ आहे, केळी आहेत, ऊस पण लावलेला आहे तिथं. आणि हा ट्रॅक्टर आहे, नांगरणीचा ट्रॅक्टर. आता बैल कमी दिसतात, आता ट्रॅक्टर हे बघा खड्डे किती आहेत, बीळ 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 असं आहे. झाले पाच वाजायला आले, वातावरण एकदम शांत झालं. कंटाळा आला आज आता काम करून करून. आणि कामावरूनच आम्ही आलो इकडे. जायचं आंघोळ करायची, फ्रेश वाटतं. परत भूक लागली मला. आज मी सकाळी नाश्ता केला, परत आजोळ, माझा आजोळ आहे तिथेच काम चालू आहे. आजोळी जाऊन भाकऱ्या खाल्ल्या दोन, सकाळी दोन चपात्या. तू म्हणशील एकटाच काय बडबडतोय ना, <laughs> एकटाच काय बडबडतोय मी ना ऐकलं, बडबडतच होतं, कॅमेरा चालू आहे. काय झालं तिकडं, ओरडलं पण? हो दगड नाही बाजूला केली मामा काका, दगड दगड. इथून वरती चढूया चल. हे बघ इथून वरती चढायचं, त्या काकी तिथून आल्या ना मग अशी, आणि लगेच वरती जाऊ. पाऊस टिपकायला लागला परत. ते तिथले दगड आपण कधी हलवले, ते कोणीतरी आधी हलवून गेलं असेल, नेमके आपण तावडीत सापडलो. खड्डा बघ एवढा. अरे बापरे. हम्म आला आला पाऊस आला. इकडून पण यायला सोपं आहे.
आणि इथं नाही आहे.
कोण पुढे आहे खाडी भरपूर नाही, बरीच पुढे, एवढ्यात जाणार चालत जायचं वेळ लागेल. ह्याच्या पलीकडे काय कोतवली लगेच?
नाही.
अरे छोटासाच आहे बोगदा, पण ती ना समजत नाही आलेली, आवाज देत नाही. अंतर जवळ आहे पण ह्या बोगद्यांचा. चलो पाऊस आला, थांबला थांबला आणि आला. ब्राह्म ब्राह्मणवाडीत गेलेलो ना तेव्हा आम्ही जे फिरलो होतो, जाम मजा आलेली. सगळी पोरांची गँग आमच्यासोबत.